नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही नुकताच लग्नबंधनात अडकली. या सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओही सध्या जोरदार व्हायरल झाले आहेत. प्राजक्ता आणि शंभूराज यांचा विवाह सोहळा पुण्यात अत्यंत पारंपरिक आणि तितक्याच थाटात पार पडल्याचं पाहायला मिळालं. या लग्नानंतर त्यांचा रिसेप्शन सोहळा देखील होता. या रिसेप्शन सोहळ्यातीलच एक व्हिडिओ आता समोर आलाय. या सोहळ्यात नवरा नवरीची हटके एंट्री पाहायला मिळत आहे. यात नवरा नवरीची खोट्या नंदीबैलावरून एंट्री होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर भगवान शंकर यांची वेशभूषा केलेली एक व्यक्ती त्यांच्या समोर चालताना दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मात्र हा व्हिडिओ पाहून अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. हे फारच चुकीचं आहे, आपल्या देवांची मस्करी आहे ही, आणि हे असं स्वतःला श्रेष्ठ ठरवलंय, काय बोलायचं, अरे काय प्रकार आहे हा. प्राजक्ता ताई, आपल्याकडून ही अपेक्षा नव्हती. आपण लग्नासाठी काहीतरी वेगळी थीम करायला पाहिजे होती. मूर्खाचा बाजार आहे असे म्हणत अनेकांनी या व्हिडिओवर आता नाराजी व्यक्त केली आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.